पोलीस अधीक्षक साहेब तसंच जिल्हा समादेशक आणि अप्पर पोलीस अधीक्षक यासोबतच सी ओ साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
ध्वजारोहण केलं जात आहे. भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात चल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
रिपोर्टिंग करतायत उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित सर, माननीय नामदार गुलाबरावजी पाटील सर या ठिकाणी.
लोकप्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक, विविध संस्थांचे पदाधिकारी, शासकीय अधिकारी, पत्रकार, विद्यार्थी, नागरिक बंधू भगिनींना प्रजासत्ताक दिनाच्या व वर्धापन दिनाच्या मी खूप शुभेच्छा देतो. प्राणांची आहुती देणारे सर्व हुतात्म्यांचे सर्वप्रथम मी आदरांजली अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज, राजश्री छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. भारतीय प्रजासत्ताची आजवरची वाटचाल ही जगभरात भूषणावह आहे. कोणत्याही भेद व विषमता न बाळगता सर्वांना समान संधी देणारी आणि न्याय, समता, स्वातंत्र्य या लोकशाहीच्या उदात्त मूल्यांना मूल्यांची देण असणाऱ्या या राज्यघटनेमुळे देशाची सर्वत्र क्षेत्रात गतिमान वाटचाल सुरू आहे. देशाच्या या प्रगत वाटचालीमध्ये महाराष्ट्राचे योगदान उल्लेखनीय राहिलेले आहे. म्हणूनच महाराष्ट्र हे देशातील आघाडीचे आणि पुरोगामी राज्य म्हणून ओळखले जाते. याच राज्यातील आपण जळगाव जिल्हा हा सर्वात क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे.
देश व राज्यांना स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशात मेरी मिट्टी मेरा देश म्हणजे माझी माती माझा देश हे अभियान उत्साहात राबवण्यात आले. देशासाठी बलिदान दिलेल्या शूर स्वातंत्र्य सैनिकांच्या आणि शूरवीरांचा सन्मान या मोहिमेमुळे माध्यमातून करण्यात आला. केंद्र शासनाच्या फ्लॅगशिप योजनेचा लाभ लो नागरिकांपर्यंत पोहोचवण्याकरता जिल्ह्यात पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत विकसित भारत संकल्पने यात्रेचे आयोजन करून गावागावात, वाड्या वस्त्यांमध्ये चित्ररथाची योजनांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र शासन राज्याच्या प्रगतीत भर घालीत आहे. शेतकरी हा आपल्या राज्याचा मुख्य कणा असून शेतकऱ्याच्या सर्वांगीण कल्याणासाठी शासनाच्या विविध योजना राबवण्यात येत आहे. शेतकऱ्यांना व सर्वसामान्यांच्या पाठीशी आमचं शासन खंबीरपणे उभे आहे. जिल्ह्यात दोन हजार बावीस ते तेवीस वर्षाच्या नैसर्गिक आपत्तीतून नुकसान झालेल्या एकोण हजार एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांच्या खात्यात त्र्याऐंशी कोटी नुकसान भरपाई, चालू वर्षाच्या खरीप हंगामामध्ये सात तालुक्यामध्ये सत्तावीस महसूल मंडळामध्ये एकवीस दिवसापेक्षा जास्त पाऊसचा खंड पडल्यामुळे पंतप्रधान पीक विमा योजनेत जिल्ह्यात एक लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर शहात्तर चाळीस कोटी चाळीस लाख रुपयाचा विमा भरपाई, सन हजार बावीस तेवीसच्या काळात ऐंशी हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर अठ्ठेचाळीस कोटी पंचेचाळीस लाख पीक विमा वर्ग करण्यात आला आहे. पुनर्चित हवामानावर आधारित फळपीक विमा अंतर्गत चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तीनशे पंचवीस कोटी नव्वद लाख पीक विमा वर्ग करण्यात आला आहे. कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत ट्रॅक्टर, पॉवर टिलर, ट्रॅक्टर चलित अवजारांसाठी एक हजार सहाशे अठ्ठ्याण्णव लाभार्थ्यांना तेरा कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयाचे अनुदान वाटप करण्यात आले आहे. जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून चालू वर्षामध्ये एक लाख सत्याहत्तर हजार शेतकऱ्यांना आठशे एकाहत्तर कोटी एकोणसत्तर लाखाचे खरीप पीक कर्ज वाटप करत असून मागच्या वर्षाच्या तुलनेत चालू वर्षाच्या जवळपास सव्वीस टक्क्यांनी जास्त आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेत जिल्ह्यात दोन लाख शेतकऱ्यांना सातशे नव्याण्णव कोटी त्रेपन्न लाखाचे अनुदान वितरित करण्यात आले आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेत एक लाख एकसष्ट हजार शेतकऱ्यांना नऊशे एकवीस कोटी एकसष्ट लाखाचा कर्जमुक्तीचा लाभ देण्यात आला असून छप्पन हजार शेतकऱ्यांच्या दोनशे बारा कोटी छत्तीस लाख प्रोत्साहनपर अनुदान वितरित करण्यात आले आहे. गरीब गरजू वंचितांसाठी सामाजिक न्याय विभागाच्या योजनेचे लाभ देण्यात येत आहेत. जिल्ह्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या एकूण नऊशे एक वस्त्यांमध्ये विकासासाठी चाळीस कोटीचा निधी वितरित करण्यात आला आहे. यातील दोनशे पंच्याण्णव कामे प्रगतीपथावर आहेत. जिल्ह्यातील चोवीस हजार मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती व त्रिशिप योजनेचा लाभ देण्यात आला.
वसतिगृहाबाहेर राहून शिक्षणाचे घेणाऱ्या अनुसूचित जातीच्या एक हजार विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेतून दोन कोटी पंचवीस लाख रुपये अनुदान वितरित करण्यात आले. जिल्ह्यातील ऐंशी लाभार्थ्यांना गटई स्टॉलचे वाटप करण्यात आले. रमाई घरकुल योजनेच्या अंतर्गत ग्रामीण व शहरी भागात दोन हजार पाचशे घरकुलांचा लाभ मंजूर करण्यात आला. यासाठी बत्तीस कोटीचा निधी बँक खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेतून माध्यम माध्यमातून धनगर समाजातील विवाह भज प्रवर्गातील बाराशे लाभार्थ्यांना घरकुलांचा लाभ मंजूर करण्यात आला असून चौदा कोटी एकोणनव्वद लाख एकोणनव्वद लाखाचा निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आला आहे. जिल्हा वार्षिक योजनेच्या माध्यमातून जिल्ह्याच्या विकासासाठी नाविन्यपूर्ण काम करण्यात येत आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर जिल्हा वार्षिक योजनेच्या खर्चात जळगाव जिल्हा राज्यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे. चालू आर्थिक वर्षात पाचशे ब्याण्णव कोटीचा प्रशासकीय मान्यता देण्यात आली असून तीनशे कोटी तीनशे अठरा कोटी रुपये विकसित योजनाकरता खर्च झाले आहे. यामध्ये कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात पुतळा बसवणे, वारकरी भवन, महिला व बाल विकास भवन, जिल्हा रुग्णालयासाठी पंचवीस नवीन रुग्णवाहिका, रामानंदनगर व पाळधी पोलीस स्टेशनाचे इमारतीचे बांधकाम, भूमिलेख अभिविकासाठी पंधरा रो रोवर मशीन खरेदी करणे, जिल्हा कृत्रिम रेतन इमारती इमारतीसाठी विशेष कामांचा समावेश आहे. या त्याशिवाय जिल्ह्यात रुग्णालयातील विशेष नवजात शिशु काळजी कक्षात पाच कोटी सत्तावन्न लाख रुपये आधुनिक यंत्रसामुग्री बसवण्यात काम प्रगतीत आहे. नवजात बालकांचे व्यापक स्तनपान व्यवस्थापन केंद्र मदर मिल्क बँक स्थापन करण्यात येत आहे. अनेक नाविन्यपूर्ण योजनांसह शिक्षण, आरोग्य, विजेची सोय मिळवण्याकरता शेतीचे क्षेत्राशी निगडीत कामांना प्राधान्याने समावेश असून त्या कामांच्या माध्यमातून जिल्हावासियांना सहकार्याचे जिल्ह्याची विकासाची घोडदौड यापुढेही सुरू ठेवण्यामध्ये आम्ही कटिबद्ध आहोत. जिल्हा वार्षिक योजनेमध्ये अनुसूचित जातीच्या उपाययोजनां ब्याण्णव कोटी शा शेहेचाळीस ब्याण्णव कोटीपैकी शेहेचाळीस कोटी निधी खर्च झाला आहे. निधी खर्चात जळगाव जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. जिल्ह्यात आठशे मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शासकीय वसतिगृह निवासी शाळांमध्ये मोफत प्रवेश देण्यात आला. या माध्यमातून पाच कोटी त्र्याण्णव लाखाचा निधी खर्च करण्यात आला. संजय निराधार योजनेच्या अनुदानासारख्या योजनेत तीन लाख लाभार्थ्यांना तीनशे चौदा कोटी रुपयाचे अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात आले आहे. आदिवासी घटकांच्या उन्नतीसाठी विविध योजना राबवण्यात येत असून शबरी घरकुल योजनेत जिल्ह्यातील पाच हजार आदिवासी बांधवांना शंभर टक्के घरकुल योजनेचा लाभ मंजूर करण्यात आला आहे. जिल्ह्यात वन हक्क कायद्यात दोन हजार पंच्याऐंशी वैयक्तिक व एकशे चौऱ्याण्णव सामूहिक आदिवासी गटातील आदिवासींना वन हक्काचा लाभ मंजूर केला आहे. न्यू न्यूक्लियस बजेटमधील दोनशे चौऱ्याण्णव लाभार्थ्यांना उद्योग व्यवसायासाठी सहाय्यक मंजूर करण्यात आले आहे. जिल्हा वार्षिक आदिवासी घटक कार्यक्रम अंतर्गत तेवीस चोवीस अंतर्गत वर्षामध्ये अर्थसंकल्पीय निधीशी टक्केवारी सत्त्याण्णव टक्के असून निधी खर्चामध्ये आदिवासी यावल प्रकल्प राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. जिल्ह्यात सतरा आश्रमशाळांपैकी आठ शासकीय आश्रमशाळा आदर्श आश्रमशाळा अंतर्गत समावेश झाला असून त्यापैकी भौतिक व शैक्षणिक सुविधा मिळणार आहेत. डी आर डी ए मार्फत केंद्र व राज्य सरकारच्या विविध आवास योजनेत उत्कृष्ट कामगिरी झाली असून प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जिल्ह्यात साठ हजार घरकुल पूर्ण झाले आहेत. जिल्ह्यात एकवीस हजार लाभार्थ्यांना घरकुल बांधण्याची शासकीय जमीन विनामूल्य उपलब्ध करून दिली असून पंडित दीनदयाल उपाध्याय अध्याय योजनेच्या अंतर्गत खरेदीसाठी चारशे छप्पन लाभार्थ्यांना अर्थसहाय्य देण्यात आले. जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीने जिल्ह्यात एकोणीस हजार लाभार्थ्यांना आयुष्यमान भारत गोल्डन कार्डचे वाटप करण्यात आले आहे. जळगाव वन विभागाच्या वतीने जिल्हा वार्षिक योजनेतून लांडोरखोरी वन उद्योगामध्ये योगा भवन बांधण्यात येत आहे. यावल वन विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या उनपदेव व मनुदेव पर्यटनासाठी दहा कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून सदर कामे तातडीने पूर्ण करण्यात येणार आहे. पर्यटन अंतर्गत जिल्ह्यामध्ये सुमारे दोनशे कोटी रुपयाची कामं मंजूर झाली असून रोजगार वाढीसाठी चालना मिळणार आहे. हर घर से हर घर नल से जल ही माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या जलजीवन मिशन जिल्ह्यात आकार येत असून जळगाव जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदमार्फत एक हजार पाच तीनशे एकोणसाठ योजना राबवल्या जात असून एक हजार दोनशे चाळीस कोटी रुपये निधी उपलब्ध करण्यात आला आहे. त्यातून ग्रामीण भागातील प्रत्येक व्यक्तीला पंचावन्न लिटर पाणी उपलब्ध होणार आहे. भारतीय राष्ट्रीय राज्य मार्ग प्राधिकरण मार्फत भुसावळ तालुक्यातील फेकरी येथे रेल्वे पुलाचे काम पूर्ण झाले असून राष्ट्रीय महामार्ग पाळधी ते फागणे या भागात चौपदरीचे काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. राष्ट्रीय महामार्ग तळोदा ते मध्य प्रदेश महाराष्ट्र बॉर्डर सीमा भागातील रस्त्यांच्या दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले आहे. या रस्त्यांच्या चौपदरीचा डी पी आर अंतिम टप्प्यात आहे. भारतीय राष्ट्रीय राज्यमार्ग प्राधिकरणाच्या रस्त्याचे काम पूर्ण केल्यामुळे वाहतूक सुलभ होऊन प्रवासाचा वेळेत बचत होणार आहे. जळगाव बायपासचे काम पूर्ण झाल्यानंतर जळगाव शहरातून जाणाऱ्या अवघड वाहनांचे वाहतूक कमी होऊन जळगावकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. जिल्ह्यात मुख्यमंत्री सौर यो यो कृषी योजना अंतर्गत दोनशे एकोणनव्वद मेगावॅट वीजची निर्मिती होणार असून जिल्हा वार्षिक योजनेमध्ये माध्यमातून दोनशे एक्क्याण्णव नवीन ट्रान्सफॉर्मर मंजूर केले आहे. त्यामुळे तीस कोटी निधी महावितरणाला वर्ग करण्यात आला आहे. अंमळनेरमध्ये येत्या बहात्तराव्या वर्षाच्या कालखंडानंतर होणारे सत्तावीस सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपल्या जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब आहे. दोन ते चार फेब्रुवारी दरम्यान दोन हजार चोवीस होणाऱ्या या साहित्य संमेलनामध्ये रसिकांनी अवश्य लाभ घ्यावा. फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या महिन्यात जिल्हा प्रशासनाच्या वतीने जळगाव शहरात महासंस्कृती महोत्सव आयोजित करण्यात येणार आहे. यामागे पाच दिवस जळगावकरांना सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी मिळणार आहे. निवडणूक विभागाने राबवल्या जाणाऱ्या मतदार यादीचे संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रमामुळे जिल्ह्यात चौतीस हजार नवीन मतदार वाढले आहेत.
मतदार यादीचे नाव नोंदणीची प्रक्रिया ऑनलाईन सुरू आहे. अठरा वर्षावरील तरुणांनी मतदार यादीमध्ये आपले नाव नोंदणीकरता पुढाकार घ्यावा. जळगाव जिल्ह्याच्या विकासाच्या दिशेने दिशेने घेऊन जाण्याची वाटचाल आपण सुरू केली आहे. सर्वजण मिळून देशाला, राज्याला आणि जिल्ह्याला प्रगतीपथावर नेण्याची शपथ घेऊया. सर्वांना पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांना श्रीमती नीता नाना सैंदाने यांना ताम्रपट देऊन या ठिकाणी सन्मानित करावं. वीरमाता श्रीमती तुळसाबाई रोहिदास बागुल नगरदेवळा येथील आहेत. त्यांना सरकारी गट नंबर चौदाचे एकूण क्षेत्र एक पूर्णांक साठ हेक्टर ही जमीन कृषी प्रयोजनासाठी वितरित करण्यात येत आहे. मी मंत्री महोदयांना विनंती करीन की आपण आपल्या शुभ हस्ते हे वितरण करावं. त्या परिवाराला ही जमीन वितरित होते. यानंतर राज्य आरोग्य हमी सोसायटीच्या वतीनं महाराष्ट्र ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेत उल्लेखनीय कामगिरी करण्याबाबत प्रशस्तीपत्र देऊन आपण गौरव करणार आहोत. डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल जळगाव खुर्द यांचे प्रतिनिधी असतील त्यांनी यावं आणि मी मंत्री महोदयांना विनंती करीन की आपण डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलचा या ठिकाणी गौरव करावा, सन्मान करावा. यानंतर सरकारी वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचा देखील या ठिकाणी सन्मान होणार आहे. सरकारी वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचा देखील आपण गौरव करावा अशी मी मंत्री महोदयांना विनंती करीन. अतिशय उल्लेखनीय कामाबद्दल आपण हा गौरव करत आहोत. उपस्थितांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करावं ही मी विनंती करतो. यानंतर भूमी अभिलेख कार्यालयाच्या वतीने या ठिकाणी काही आपण पारितोषिक वितरित करणार आहोत. गावठाण जमाबंदी प्रकल्पांतर्गत जळगाव तालुक्यातील मौजे मोहाडी आणि मौजे देवगाव या गावामधील मिळकतीचे ड्रोनद्वारे गावठाण भूमिमापनाचे काम पूर्ण झाले. यातील कलाबाई चिंतामण कोळी या मोहाडीच्या आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी यावं. त्यांना गावठाणातील घर जागेचा मालकी हक्क आणि नकाशाची सनद या ठिकाणी माननीय पालकमंत्र्यांच्या हस्ते आपण वितरित करीत आहोत. कलाबाई चिंतामण कोळी.
यानंतर श्रीमती कमलबाई रमेश गायकवाड, मौजे मोहाडी यांना देखील आपण सनद वितरित करावी ही विनंती करतो. यानंतर श्री शिवलाल गरिमा सोनवणे हे देखील देवगावचेच आहेत. यानंतर अन्न व औषध प्रशासन विभागाच्या वतीने या ठिकाणी आपण गौरव करणार आहोत जळगाव जिल्हा कारागृह स्वयंपाकगृह जळगाव यांचा भारतीय अन्न सुरक्षा मानके प्राधिकरण नवी दिल्ली यांच्याकडून जळगाव जिल्ह्यातील it right campus अंतर्गत जळगाव जिल्ह्यातील प्रमाणित संस्था म्हणून. यानंतर जिल्हा कौशल विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या वतीने महाराष्ट्र स्टुडंट इनोव्हेटिव्ह चॅलेंज उपक्रमाच्या अंतर्गत जिल्हास्तरीय विजेते आहेत, त्यांना आपण या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. श्री वैष्णव सुरेश चौधरी, वैष्णव सुरेश चौधरी हे सदर विजेत्यांना महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी मार्फत प्रत्येकी एक लाख बीज भांडवल आणि प्रमाणपत्र या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. सुरुवातीला वैष्णव सुरेश चौधरी जळगावचेच आहेत. यानंतर पायल मुरलीधर घुले, पायल मुरलीधर घुले, गायत्री सुखलाल पाटील, गौरी शरद पाटील, दिनेश सुखलाल पावरा. Maharashtra student innovational innovation challenge या उपक्रमाअंतर्गत एक लाख बीज भांडवल आणि प्रमाणपत्र या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. गौरी शरद पाटील, दिनेश सुखलाल पावरा यांना या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. पायस रविकिरण सावळे, यानंतर हितेश रवींद्र पाटील, प्रवीण संजय पाटील, पायस रविकिरण सावळे, रवींद्र पाटील.